नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय saam T V Maharashtra calling या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. करिअर, नोकरी आणि व्यवसायामध्ये यश या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या सगळ्यात यश मिळवण्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्र कसं काय मार्गदर्शन करू शकतं याविषयी जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत पुण्याचे नामवंत ज्योतिषाचार्य श्री आनंद कुमारजी. सरांचं स्वागत करूया. आनंद कुमारजी, स्वागत तुमचं.
जय माता दी.
चर्चेआधी सरांची थोडक्यात ओळख करून देते. आनंद कुमार हे आनंद कुमार ॲस्ट्रॉलॉजिकल रिसर्च सेंटरचे संस्थापक आणि संचालक आहेत. तसंच गेल्या पंचवीस वर्षात त्यांना अनेक ज्योतिष, वास्तू आणि सामाजिक क्षेत्रातील ग पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी त्यांचा गौरव झालेला आहे. तसंच अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सुद्धा आनंद कुमार यांचा हिरिरीने सहभाग असतो. आनंद कुमारजी गोपालन सुद्धा करतात आणि त्याला चालना सुद्धा देतात, प्रोत्साहन देतात. तसंच आनंद सरांच्या मार्गदर्शनामुळे अनेक कुटुंब सुखावलेली आहेत. त्यांनी सुचवलेले उपाय, रत्न, ध्यान, मंत्रसाधना जे आहेत आणि अनुभवसिद्ध तोडगे हे आचरणास अनुसरायला अतिशय सोपे असे आहेत. आणि पुण्यात सदाशिव पेठ इथं तर मुंबईत घाटकोपर इथं सरांचं कार्यालय आहे, इथे तुम्ही जाऊ शकता, सरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. तसंच जीवन मार्गदर्शन या सदराखाली अध्यात्म, विज्ञान, ज्योतिषशास्त्र यांचा समन्वय साधत आनंद कुमारजी हे यशस्वी ज्योतिष मार्गदर्शक ठरलेले आहेत. आनंद कुमारजी यांना भेटण्यासाठी तुम्ही संपर्क साधा. स्क्रीनवर तुम्ही सरांचे संपर्क क्रमांक बघू शकताय. तसंच आता तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील, तुम्हाला सरांचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या या कार्यक्रमात थेट सहभाग घेऊ शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मात्र चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत आनंदजी, खरं तर आपल्याला ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे अनेक प्रश्न येतात, फोन कॉलसुद्धा येतात. तर असाच एक कॉल आला होता आपला, अक्षयजी लातूरवरून त्यांनी कॉल केला होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ते यू पी एस सीची तयारी करतात आणि मागील सात वर्षांपासून ते प्रयत्न करतात आणि मला आत्ता तरी यश मिळेल का? त्यांचे सगळे जन्मकुंडलीचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत.
अक्षय जन्मतारीख आहे सोळा सहा एकोणीसशे त्र्याण्णव, बुधवार दिवस, सकाळच्या नऊ वाजून पंधरा मिनिटं, लातूर, महाराष्ट्र. आता यांच्या पत्रिकेचा विचार करता यांच्या नशिबात सरकारी नोकरीचे योग योग आहेत का, यू पी एस एम पीची तयारी करतायत तर यांना यश मिळेल का? तर अक्षय, ज्योतिषशास्त्राला काही मर्यादा आहेत, काही पॅरामीटर्स आहेत आणि त्या पॅरामीटर्सच्या अनुषंगाने सूर्य नावाचा, रवी नावाचा ग्रह आपला बलोत्तर असला पाहिजे आणि त्या खालोखाल र गुरु नावाचा ग्रह बलोत्तर असला पाहिजे. ज्योतिषशास्त्र अनुषंगाने आपण तुझ्या पत्रिकेचं मंथन करूया. आपल्याला तो सूर्य आणि गुरु कुठे आहे? गुरु म्हणजे धनाचा कारक आहे, धन मिळणार आहे आणि सरकारी खात्यासाठी राजदरबारी योग किंवा राज राजयोग म्हणतो तसा योग तुझ्या नशिबात आहे का ना, आपण ते समजून घेऊया. त्याबद्दल रवी नावाचा ग्रह हा व्यायास्थानात आहे. रवी नावाचा ग्रह सरकारी खात्यासाठी कुठं असला पाहिजे किंवा U P S C M P S साठी कुठं असला पाहिजे? एक तर लग्नस्थानात म्हणजे व्यक्तिमत्व असलं पाहिजे. दुसरं पंचम स्थानात तो ज्ञानाच्या ज्ञान घेऊन शिक्षण घेऊन पुढे जाण्याचे योग त्या पत्रिका असले पाहिजे. दुसरी गोष्ट भाग्यात नशिबात असलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट त्या कर्मस्थानात असला पाहिजे. पाचवी गोष्ट की तुझ्या लाभात असला पाहिजे. आता तुझ्या पत्रिकेत व्यायात असणारा रवी हा तुला सरकारी खात्याचे योग दाखवत नाही. मग सोबत कोण आहे? बुध आहे. वाणीचा बुद्धी ज्ञानाचा बुध नावाचा ग्रह नक्कीच चांगला आहे, पण तो व्यायात आहे. म्हणजे तुझ्या पत्रिकेचा विचार करता प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जर तू नोकरी शोधण्याचा प्रयत्न करतोय, जर एम बी ए केलं करून, तर माझा विश्वास आहे राजा तुझ्या आयुष्यामध्ये तुला उत्तम चांगल्या प्रायव्हेट क्षेत्रामध्ये उत्तम मॅनेजर लेवलची पदाची तुला नोकरी मिळू शकते. सरकारी खात्यापेक्षा दोन गुणी पगार तुला चांगला मिळू शकतो. आणि त्यामध्ये रवी नावाचा ग्रह बलोत्तर नाही, त्यामुळे गुरु नावाचा ग्रह बलोत्तर नाही आहे. गुरु नावाचा ग्रह कुठे पडलेला आहे? तो पराक्रमात पराक्रमात पडलेला आहे आणि त्याच्या भाग्यावर दृष्टी आहे, शत्रुराशीत आहे. सरकारी खात्यात जर चुकून नोकरी लागली तर तुला सस्पेंड होणं किंवा सरकारी पायउतार होणं असं तुझ्या पत्रिकेत दाखवतोय. त्यामुळे सर सरकारी U P S C M P S C परीक्षा जर सात वर्ष तू प्रयत्न करून तुला यश मिळत नसेल तर कुठे तर थांबणं केव्हाही चांगलं असं माझं मत. याच्या पुढे न जाणं हे केव्हाही चांगलं असेल. त्यामुळे तू प्रायव्हेट क्षेत्रामध्ये जर प्रयत्न करतोयस तर माझा विश्वास आहे राजा नक्की तुझ्या आयुष्यामध्ये गतिमान प्रगती नक्कीच पुढे जाईल. आता गुरु नावाचा ग्रह वृद्धावस्थेत, रवी नावाचा ग्रह बालावस्थेत आहे. जर प्रायव्हेट क्षेत्रात जर जायचं असेल तर रवी नावाचा ग्रह बालावस्थेत आहे, हा कुठे पोरखेळ होतोय. तर शक्य असेल तर तुझ्या ऐपतीप्रमाणे माणिक नावाचं रत्न धारण कर. आ आणि माणिक नावाचं साधा तीन ते चार किलो माणिक नावाचं रत्न. बुध नावाचा ग्रह हा व्यायास्थानात आहे आणि तो मृत अवस्थेत आहे. याचा शक्य असेल यंत्र रत्न वस्त्र पात्र दान करतोय तर माझा विश्वास आहे तुझ्या मर्जीप्रमाणे कामं होण्यास सुरुवात होतील आणि तुझ्या आयुष्यात नक्कीच चालना गती पुढच्या आयुष्यात नक्कीच मिळेल मित्रा.
नक्कीच, म्हणजे ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन घेऊन आनंद सर आपण वेगवेगळ्या पर्यायांचं सुद्धा आणखी कुठल्या क्षेत्रात आपल्याला करिअर करता येईल हे सुद्धा आपण जाणून घेऊ शकतो.
नक्कीच.
आपल्याला एक फोन आलेला आहे, सायलीजी बोलतायत नागपूरवरनं. सायलीजी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्कार सर.
हां.
नमस्ते.
माझ्या मुलाचा विषय विचारायचं आहे.
हं.
जन्मतारीख आहे एकोणीस एक एकोणीसशे चौऱ्याण्णव.
एकोणीस एक एकोणीस चौऱ्याण्णव, वेळ
वेळ पहाटे तीन वाजून तीन मिनटं पंधरा सेकंद.
तीन वाजून तीन मिनिटं पंधरा सेकंद.
हां.
पंधरा सेकंद.
ओके.
आणि स्थळ?
जन्मठिकाण जळगाव जिल्हा रावेर.
जिल्हा
जळगाव जिल्हा रावेर.
अच्छा, रावेर,
जळगाव.
हां.
हां जळगाव.
जळगाव.
हां.
काय काय ताई प्रश्न?
त्याला स्थळं अशी पाहिजे तशी येत नाही आणि लग्नाचा विषय म्हणजे आम्हाला आवडलं तर त्यांना आवडत नाही आणि
अच्छा, लग्न.
लग्नाचा विषय आहे.
बरं,
हां.
बरं बघा आपल्या चिरंजीव नाव काय ताई?
ठीक आहे.
दर्पण.
दर्पण. बघा साई ताईंना बघा ताई ताईंच्या नशिबामध्ये चिरंजीवचा लग्नाचे योग केव्हा आहे? तारीख तारीख सांगितली एकोणीस जानेवारी एकोणीस चौऱ्याण्णव, बुधवारचा दि मग बुधवार मग बुधवारचा दिवस, पहाटे तीन वाजून तीन मिनिट आणि पंधरा सेकंद, जळगाव महाराष्ट्र. यांची मी नावाची राशी. आता याच्यात लग्नाचे योग केव्हा आहेत आपण हे समजून घेऊया.
लग्नासाठी शुक्र नावाचा ग्रह चांगला असला पाहिजे, तो बलोत्तर असला पाहिजे. ताई आपल्या मुलाच्या पत्रिकेमध्ये शुक्र नावाचा ग्रह हा मृत अवस्थेत आहे आणि हा रवीच्या आणि बुधाच्या सोबत आहे, पराक्रमात आहे. आपल्या पत्रिकांचा प्रेक्षकांना आपण जर दा-, पत्रिका दाखवतो त्या पत्रिका अनुषंगाने लक्षात येईल की लग्नाचे योग केव्हा असू शकतात आणि केव्हा करणं योग्य आहे. अठ्ठावीस वर्ष लग्नाचे योग होते, त्याच्या आधी तेवीसा वर्ष होते आणि आता आता वयाच्या जवळजवळ चौतीसा वर्ष लग्नाचे योग संभवतात. मग अठ्ठावीस लग्नाचे योग येऊन लग्न का झालं नाहीये? तर दोन ताई महत्त्वाचे कारण आहेत. शुक्र नावाचा ग्रह हा मृत अवस्था आपल्या मुलाच्या पत्रिकेमध्ये, रवी नावाचा ग्रह मृत अवस्थेत आहे. म्हणजे मगाशी एक शब्द तुम्ही वापरलात की स्थळ येत आहेत पण आपल्याला आपल्या जम पट्ट्यात समोरच्या पटत नाहीत आणि समोरच्या पट्ट्यात आपल्याला पटत नाहीत. हा रवी नावाचा ग्रह हा विल पॉवरचा कारक आहे, आत्म्याचा कारक आहे. शुक्र नावाचा ग्रह हा स्त्री तत्वाचा कारक आहे. म्हणजे लग्नासाठी शुक्र बलोत्तर असला पाहिजे, गुरु बलोत्तर असला पाहिजे. गुरु नावाचा ग्रह बालावस्थेत वृद्ध अवस्था असून हा व्यायास्थानात आहे. तर आपल्या जातीच्या म्हणजे थोडं बाहेरचं स्थळ येण्याचे चान्सेस जास्त जास्त आहेत. तुम्ही जाती जातीमधलं शोधताय. जसं मंगलिक म्हणतो, पत्रिका मंगलिक असेल तर लग्नाला विलंब होतो. म्हणजे लग्नस्थानात मंगळ असेल, चतुर्थात असेल, सप्तमात असेल, व्यायात असेल, किंबहुना अष्टम स्थानात असेल तर मंगळ असेल तर व्याय याचा मांगलिक समजलं जातात. तसं आपल्या मुलाच्या पत्रिकेमध्ये शनी नावाचा ग्रह हा ग्रह सौख्यात चतुर्थ स्थानात आहे. शनी नावाचा ग्रह हा ग्रह सौख्यात चतुर्थ स्थानात आहे आणि शुक्र ताई अस्तांगत आहे. शुक्रासोबत असणारा हा रवी याला नीचभंग नावाचा म्हणतात. शनीचा दोष आणि नीचभंग दोष तुम्ही निवारण करताय. शक्य असेल तर गुरुचा पुष्कराज नावाचा धारण करताय तर ताई माझा विश्वास आहे अनुरूप स्थळ मिळेल. आणि लग्न लवकर जमण्यासाठी आता स्थळ पुढे अठ्ठावीसा वर्षी आहे, अठ्ठावीसा वर्ष वर्ष होतं, मग पुढे चौतीसा वर्ष आहे. मग अगोदर लग्न काय करायचं असेल तर काय करायचं? आई मुलाचं ग्रहमान काही असो पण आई बाबांची इच्छा आहे की आई बाबांचं कर्तव्य आहे की आपल्या मुलाचं लग्न मंगल कार्य आटोपायचं आहे. तर आई वडिलांनी लक्ष्मी नारायण यंत्राचं पूजन तुम्ही स्वतः करायचं आहे. मुलाला सोळा सोमवारचं व्रत करायला सांगा, सत्तावीस शुक्र पिंपळा पाणी धारण करायला सांगा आणि जवळ देवीच्या मंदिरात सात पौर्णिमा ओटी भरायला सांगा. माझा विश्वास आहे सहा महिन्यांच्या आतमध्ये काहीतरी गुड न्यूज नक्कीच मिळून जाईल. सांगितल्याप्रमाणे मुलाच्या पत्रिकेत दोन दोष निवारण करा, माझा विश्वास आहे लवकरात लवकर मंगल कार्य जमून जाईल. लक्ष्मी पावलाने लक्ष आपल्या मुलात घरी लक्ष्मी पावलाने लक-, मुलगी आपल्या घरात नक्कीच येईल.
हां आनंदजी, आणखी एक आपल्याकडे प्रश्न आला होता ईमेलद्वारे. संतोष मुंबई यांनी मुंबईवरनं त्यांनी प्रश्न विचारला होता, ईमेल पाठवला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना नोकरी तर आहे पण नोकरी स्थिरता नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा असं घडतंय की काही ना काही कारणामुळे त्यांना नोकरी सोडावी लागते किंवा सुटते ती, नोकरीवरनं काढलं जात आहे किंवा पटत नाही आहे आणि याची कारणं काय असू शकतात आणि उपाय काय आहेत याच्यावर विचार.
हं. हं, हं. नक्कीच. ताईंनी तारीख सांगितलेली आहे सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव, शनिवार दिवस, सकाळच्या दहा वाजता, कोल्हापूर, महाराष्ट्र. सेवा नावाची राशी, मघा नावाचं नक्षत्र आहे. आर्थिक सुबत्ता असण्यासाठी किंवा नोकरी स्थिर राहण्यासाठी दोन ग्रह अति चांगले असले पाहिजे. सांगे मला सांगितलं यांचं लाभस्थान चांगलं असलं पाहिजे. नशिबात नोकरी लाभात चांगली असेल तर नक्कीच गाडी पुढे जाते. आता त्यांच्या लाभाची स्थिती काय आहे तर त्यांच्या पत्रिकेचा विचार करता <clears throat> लाभस्थानामध्ये शनी आहे जो प्रत्येक गोष्ट लेट करतोय, शनी असून तो अस्तांगत आहे. दुसरी गोष्ट पत्रिकेत तिथं बुध नावाचा ग्रह आहे, हा वाणीचा बुद्धी ज्ञानाचा कारक आहे, तो वक्री आहे. बघा शनी अस्तांगत आहे, बुध वक्री आहे, इथे रवी पण आहे, शनी रवी युती आहे, ह्याला पित पितृदोष म्हणतात, वडील धारण जमत नाहीये आणि तो शत्रू तो नेहमी वैर होतो, भांडणं होतात आहे. आणि तिसरी गोष्ट शुक्र नावाचा ग्रह तिथे आहे, इथे शुक्र नावाचा ग्रह प्लसमध्ये आहे, नोकऱ्यांना मिळतात, नोकरी गेली तर नोकरी मिळते, पण साधारण तीन महिने चार महिने सहा महिने वर्ष दोन वर्ष एक तर नोकरी सोडावी लागली यांचं म्हणणं होतं, किंवा नोकरी सुटते किंवा नोकरी सोडावी लागते. ह्याचं कारण आहे मित्रा, आपल्या लाभस्थानामध्ये रवीसोबत आलेला <clears throat> पितृदोष आहे, शनी रवी याला पितृदोष म्हणतात. हा पितृदोष निवारण करावा, कारण वडीलधारे आपल्या सिनियर लोकांचा पटत नाहीये आणि बुध जे आपल्या समोर सांगताय ते समोर पटत नाही, की वाणीचा बुद्धी ज्ञानाचा कारक बुध नावाचा ग्रह हा वक्री आहे. ह्या दोन दोषांचं खंडन करताय. आणि कर्मस्थानात आम्ही कर्म दशमस्थान, दशमस्थान मंगळ उचित आहे. मंगळ तुम्हाला सगळ्यांनी मान दिला पाहिजे, तुमची राशी सिंह राशी आहे आणि सिंह राशी लोकांना वाटतं आपल्याला सगळ्या मान सन्मान दिला पाहिजे किंवा आपणच करतो ते बरोबर आहे. आणि मित्रा तुझं काहीतरी चुकतंय असं नक्कीच म्हणेल. आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर माझं मत आहे की भाग्यस्थानातला असणारा धनु नावाची राशी आहे, सप्तमात त्याच्या राशी गुरु नावाचा ग्रह बसलेला आहे, तर शक्य असेल तर पुष्कराज नावाचं रत्न जर आपण धारण करतो म्हणजे गुरुबळ वाढेल. त्याचबरोबर ह्या पत्रिकेतला पितृदोष निचभंग नावाचा, निचभंगाचा रवीसोबत जर शुक्र आला तर निचभंग नावाचा दोष निर्माण होतो. निचभंगाचा शब्दशः अर्थ नियतीला मान्याशा घटना घडतात आहे, जे आपल्याला नको आहे तेच समोर आणून ठेवलं जातं. तर मित्र हे दोन दोष निवारण करतोस, शक्य असेल नोकरी राहत नावाचं यंत्र मिळतं, हे जर अनुष्ठान करून आपल्या सोबत ठेवतोस तर किमान एखादी नोकरी मिळेल आणि त्या नोकरीमध्ये तुला सोडायची नाही का तिथलं ट्युनिंग बॉन्डिंग चांगलं जमेल. सोबत जर पुष्करासोबत जर बुधनाचा पाचू नावाचा धारण करताय तर वाणीवर प्रभुत्व येईल, आपलं मनाच्या मोचाला संयमात शांतपणे सांगू शकाल आणि त्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न घडेल. त्यामुळे फार मित्रा फार चिंता करण्याची गरज नाही, फार पॅनिक होण्याची गरज नाही. हे सांगितले दोष निवारण करा आणि आयुष्यातली गतिमान प्रगती नक्कीच साधता नक्कीच येईल.
नक्कीच आनंद सर, खरं तर खूप प्रश्नांचा ओघ आपल्याकडे येत असतो. तर आणखी एक आपले प्रेक्षक होते, त्यांनी फोनद्वारे असा प्रश्न विचारलेला आहे की मयूर नाव आहे त्यांचं, उस्मानाबादला राहतात ते आणि सरकारी आणि निमसरकारी नोकरीसाठी ते प्रयत्न करतायत, पण मग त्यांना नोकरी मिळेल का, त्यांची कुंडली काय सांगते आणि त्या सगळ्यात कोणत्या क्षेत्रात नोकरी मिळेल हे सुद्धा त्यांनी विचारलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या जन्मकुंडलीचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत.
तर यांच्या पत्रिकेचा विचार करता नोकरी मिळेल का तर उत्तर आहे हो, पण सरकारी खात्यात नक्कीच नाही आहे. हो क्षमा असावी, सरकारी खात्यात नोकरी मिळेल. रवी नावाचा ग्रह यांच्या पत्रिकेचा लाभस्थानात आहे आणि तो बुधयुक्त आहे, केतुयुक्त आहे. सरकारी खात्यात नोकरी मिळेल पण अगदी उच्च पदाचे अधिकारी नाही आहे, उच्च पदाचे अधिकारी नक्कीच नाही, पण शासकीय त्याला मी राजयोग म्हणतो, गजकेसरी योग म्हणतो. तर तुझ्या पत्रिकेत मित्रा राज नावाचा योग आहे, गजकेसरी योग आहे, हा रवी नावाच्या ग्रहासोबत केतू नावाचा ग्रहाला पण ग्रहण लागलेलं आहे, बुध तिथं अस्तांगत पडलेला आहे, कुठेतरी काहीतरी कमी पडतंय. म्हणजे ज्ञानार्जनाच्या अनुषंगाने जे आपल्याकडे जे शिक्षण घेतलेलं आहे ते आम्हाला कळलं नाही, शिक्षण का काय घेतलेलं नाही, कोणत्या क्षेत्रात तुम्ही नोकरी शोधताय हे सांगितलं नाही. पण महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकारच्या दर दरबारी तुम्हाला नोकरी मिळण्याचे नक्कीच चान्सेस आहेत, किंवा एखाद्या कॉर्पोरेशनमध्ये तुम्हाला म्हणजे एखाद्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा नोकरी मिळण्याचे चान्सेस तुमच्या पत्रिकेत आहेत. त्या संबंधित मात्र तुम्ही प्रयत्न करावेत. पुढचा पोट प्रश्न असेल तर केव्हापर्यंत मिळेल? गुरु नावाचा ग्रह आपल्या लग्नी आहे, लग्नस्थान गुरु नावाचा ग्रह आहे आणि हा मीन राशीचा आहे, सो राशीचा आहे. आणि विशेष म्हणजे रवी नावाचा ग्रह उच्चीचा लाभात आहे. तर मित्रा सरकारी खात्यात नोकरी मिळेल. मग कुठेपर्यंत प्रयत्न करावे आणि तुम्हाला नोकरी मिळण्याचे चान्सेस आहेत? तर आपल्या पत्रिकेत विचार करता दोन हजार तीस राहूच्या माध्यमात, राहू बुद्धीचा कारक आहे आणि आपल्या पत्रिकेत पंचम स्थानात बसलेला आहे. राहू नावाचा ग्रह पंचम स्थानात बसलेला आहे. आपल्या ज्ञानाच्या अनुषंगाने, आपल्याला पत्रिकेच्या अनुषंगाने राहू नावाचा ग्रह शुभ अवस्थेत आहे, कर्क राशीचा आहे आणि तो प्लसमध्ये आहे. तर आपल्या वयाच्या तीस वर्षांच्या अगोदर माझं भविष्य आहे तुमच्यासाठी, भविष्य कथन आहे की तुम्हाला प्रामाणिकपणे सरकारी खात्यात नोकरी मिळेल. पण एक छोटासा दोष पत्रिकेत दाखवतोय, ग्रहण नावाचा योग आहे आणि तुम्ही हट्टी योग, हट्टी पण आहात, ड्वेल माइंड आहात, हे करू का ते करू, हे करू का ते करू, अशा दोन दोन गोष्टी जर मनात असतील तर एका ठिकाणी फोकस करता येणार नाही.
हं.
तुम्ही ज्या काही कॉर्पोरेशनच्या, ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या, ज्या काही भारत सरकारच्या ज्या काही नोकऱ्या आहेत तर त्यांच्या परीक्षा द्याव्यात, आपल्याला यश नक्कीच मिळेल. वयाच्या तीस वर्षांपर्यंत असे योग, शुभयोग आपल्या पत्रिकेत निश्चित आहेत मित्र.
अच्छा, आणखी अ, सदानंदजी यांनी नाशिकवरनं असा प्रश्न आहे त्यांचा की शेअर मार्केटमध्ये मागच्या बारा वर्षांपासून ते काम करतायत, पण अ, चांगले अ, चाले होत नाहीयेत आणि अ, गेले तीन महिने झाले फक्त त्यांना शेअर मार्केटमध्ये नुकसान खूप होतंय, लॉस होतोय आणि त्यामुळे त्यांची मनस्थिती काहीशी बिघडलेली आहे. पतीसोबत अ, पत्नीसोबत सुद्धा वाद झालेत त्यांचे. तर अ, काय उपाय असू शकतो?
नक्कीच त्यांच्या पत्रिकेचा आपण विचार करूया की यांना कशामुळे सगळ्या घटना घडतात आहे, यातून बाहेर पडण्यासाठी काय आहे.
हं.
एक विनाकारण कोणतीही आयुष्यात घटना घडत नाहीये. <clears throat> मकर राशी थोडी करकर जास्त असावी. दशा आत्ता नुकत्याच यांच्या पत्रिकेच्या अनुषंगाने बदललेल्या आहेत. शेअर मार्केटमध्ये हो, शेअर मार्केटमध्ये यांचा प्रश्न आहे. हर्षल नावाचा ग्रह शेअर मार्केट चांगला असला पाहिजे, गुरु नावाचा ग्रह चांगला असला पाहिजे आणि केतू इमोशन्स, भावनेला कुठे कंट्रोल ठेवता आलं पाहिजे. आणि लाभस्थान म्हणजे पैसे आपल्याला लाभ होणार आहे. त्यांच्या पत्रिकेत विचार करता लाभस्थानामध्ये केतू नावाच्या ग्रह असो, गुरु नावाचा ग्रह आहे. भलेला चांडाळयोग म्हणतो, म्हणजे यांनी आता सांगितलं की पैसे बारा वर्ष पैसे ते कमवत आहेत, बारा वर्ष पैसे कमवून आता पैसे लॉस व्हायला चालू झाले आहेत, मग चढ चढ आहे तर उतार आहे. केतू नावाचा ग्रह चांगला आहे का? उत्तर हो. हर्षल नावाचा ग्रह चांगला आहे का? उत्तर हो. आणि योगायोगाने गुरु नावाचा ग्रह पत्रिकेतला चांगला आहे. आता गुरु नावाचा ग्रह लाभ आता म्हणजे पैसे मिळतात आहे, इमोशन भावनेला कंट्रोल ठेवून, पॅनिक पोझिशनला हे कंट्रोल ठेवून त्यांना पैसे मिळाले आहेत. परंतु इथे यांनी सांगितलं की घरात वाद कलह होतात आहे. मग वाद कलहासाठी कारण हे मंगलिक हट्टी व्यक्ती आहे आणि मंगळासोबत जर शुक्र आला तर इथे अशुभ दोष का नीचभंग नावाचं म्हणतात. मंगळ स्त्रीतत्व, मंगळ हा निर्णयाचा कारक आहे आणि निर्णय घ्यायला कुठे चुकायला लागलेत का? कारण पंचम स्थान असणार राहू याची दशा चालू झालेली आहे आणि राहूची दशा जास्त खोपडी वापरायला होतो. आतापर्यंत जी दशा चांगल्या होत्या त्या अनुषंगाने यांची गाडी पुढे जात होती. म्हणजे पत्रिकेतला केतू सोबत असणारा गुरु हा त्यांना बलोत्तर फळ देत होता, सोबत असणारा हर्षल चांगला होता, सातत्य लुब्रिकंट होतं, म्हणजे दोन रुपयाचे दहा रुपये केले असतील, दोनशे वीस रुपये झाले असतील. पण आता जून नंतर दोन हजार चोवीसच्या दो साधारण मे महिन्यानंतर गुरु बदललेला आहे. गुरु यांच्या वृषभ राशीतून भ्रमण करतोय.
जिथे मूळ पत्रिकेत राहू आहे तिथे गुरुचं भ्रमण होत आहे आणि राहू गुरु चांडाळयोग झालाय आणि गुरु नावाचा ग्रह पत्रिकेत सप्तम स्थानात पंचम स्थानात असून लाभस्थानावर दृष्टी टाकतोय. आणि मित्रा काही दिवसात वक्रदृष्टी राहील. साधारण सप्टेंबर साधारण सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर पुन्हा प्रगती चालू होईल. पण घरातले वाद कलह थांबवावेत. जर घरातल्या पाच गृहिणी असतील, मग पत्नी असेल, आई असेल, मुलगी असेल, बहीण असेल, भाऊजाई असेल, ह्या पाच गृहिणी पाच नारी घरातल्या जर डिस्टर्ब राहतील, असंतुष्ट राहतील तर घरात लाखांनी पैसा आला तर टिकणार नाही. त्यामुळे त्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. ह्या जर समाधान असेल, ह्या आनंदी असेल तर तुमच्या आयुष्यात उत्तरचं प्रगती नक्कीच पुढे नक्कीच जाईल. मध्ये तुम्ही सांगितलं की पत्नीवर वाद होतात आहे तेव्हा चांडाळ योग आहे पंचम स्थानात, काही संशयी कारणावरून पत्नीवर वाद होत असावेत असं माझं मत आहे. त्यातला असणारा विषय थांबवा, खंडन करा, तर माझा विश्वास आहे घरातली पत्नी चांगली राहील आणि तुम्ही जे शेअर मार्केट करताय तो क्षेत्र चांगलं निवडलंय त्यातून मला गतिमान प्रगतिशील नक्कीच राहता येईल.
नक्कीच. सर, आणखी एक फोन आलेला आहे, दीपा यांचा मुंबईवरनं बोलतायत. तर दीपाजी, विचारा प्रश्न.
हॅलो, माझा जन्मदिनांक वीस बारा दोन हजार चार, पहाटे पाच वाजता.
हम्म.
मला करिअरबद्दल विचारायचं होतं.
हम्म.
मी आता लास्ट इयर बी कॉम करते.
जन्म जन्म पहाटे चार
जन्म वेळ जन्म वेळ सांग.
पहाटे पाच वाजता.
पाच वाजता.
पहाटे पाच पाच,
जन्म ठिकाण बेटा कुठे?
मुंबई.
मुंबई.
मुंबई. आत्ता काय करतेस तू म्हणले?
लास्ट इयर बी कॉमला.
बी कॉम. तू काय करावंस बघूया. काय करणं इच्छा आहे का बेटा तुझ्या पत्रिकेत तुझा?
म्हणजे गवर पोलीसमध्ये जायचं इच्छा आहे.
अच्छा,
बरं, पोलीसमध्ये जायचं आणि बी कॉम करतेस, छान. बघत नशिबात पोलीस भरतीसाठी आहे की नाही, बी कॉम करून तुझ्या आयुष्यात यश संपादन केव्हा होईल आणि केव्हापासून अर्थजनाच्या लक्ष नक्कीच लागशील. तारीख पुन्हा बेटा समजून घे. तारीख काय सांगितली? वीस बारा दोन हजार चार, रविवार रात्री, सोमवार उजाडता पहाटे पाच वाजता मुंबई. मीन नावाची राशी आहे, रेवती नावाचं नक्षत्र, वर्यान नावाचं. बेटा पहिल्या पत्रिकेत दोष आहे तुझ्या, वर्यान नावाचा दोष. वर्यान म्हणजे वानरसारखी स्थिती, म्हणजे या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावर त्या झाडावर, अशी तुझ्या पत्रिकेतली स्थिती आहे. जोपर्यंत तो खंडन करून घे. तुझ्या पत्रिकेत मीन नावाची राशी ड्वेल माइंड आहेत, म्हणजे डोक्यात अनेक विचार असावे. आता पोलीस भरतीसाठी आहे किंवा त्यासाठी जाण्यासाठी चांगली पत्रिका आहे का? पोलीस भरतीसाठी मंगळ चांगला पाहिजे आणि रवी नावाचा ग्रह चांगला पाहिजे. तुझ्या पत्रिकेत रवी नावाचा ग्रह बालावस्थेत आहे आणि मंगळ नावाचा ग्रह मृत अवस्थेत आहे. त्यामुळे मंग तुझ्या पत्रिकेचा विचार करता सरकारी म्हणजे पोलीस डिपार्टमेंट संबंधित जाणं कठीण राहत आहे. पण तुझ्या पत्रिकेचा विचार करता हा मंगळ हा बुधासोबत आहे, मंगळ हा बुधासोबत आहे. तो फायर स्टेशन संबंधित, अग्निदला संबंधित, अग्निदल शाखे संबंधित जर काही प्रयत्न करतेस तर माझा विश्वास आहे तुला नोकरी नक्की लवकर लवकर मिळू शकते. मग केव्हापर्यंत मिळू शकते? भाग्योदय केव्हा आहे का? अर्थजन स्थिती केव्हा असेल? साधारण वयाच्या चोवीस वर्ष ते एकोणतीस वर्षादरम्यानच्या कालखंडात तू फायर स्टेशन अग्निशामक दलासंबंधित जर काही पुढे प्रयत्न करतेस तर मात्र तुला नोकरी लागू शकते. कारण फायर स्टेशनसाठी अग्नि अग्निशामक दलासाठी ह्या पत्रिकेमध्ये मंगळ नावाचा ग्रह बेटा चांगला आहे आणि तो स्वराशीचा, वृश्चिक राशीचा आहे. वृश्चिक राशी निर्णयक्षम, धाडशी हे अशी लोक राहतात आणि त्यातली तू धाडशी आहेस, थोडा थोडी फटकळ आहेस. घरातले आई बाबा तुझे ऐकत असेल तर तू चिडकी आहेस, हट्टी आहेस, हे गोर आहेस, आपलं म्हणत दामटवणारी आहेस, तर त्याला थोडं संयम घाल. आपल्या जवळ कोणी याज्ञिक करणारे, पुरोहित करणारे ब्राह्मण असतील यांच्याकडून मंगळ शांत करून घे बेटा आणि वरियांदो शांत करून घे. तर जर करतेस तर जे काय आत्ता करतेस त्यातलं गती आणि प्रगती नक्कीच प्रगतीपथावर राहील असं नक्कीच सांगेल.
नक्कीच. गुरुदत्त यांचा कॉल होता सर आपल्याला आणि त्यांनी असं विचारलेलं की पेशाने वकील आहेत ते आणि पण तरी सुद्धा इत-, इतकी वर्ष झालं प्रॅक्टिस करतायत पण मनासारखी केस त्यांच्याकडे येत नाहीये आणि काहीच मनासारखं घडत नाहीये.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तसंच शेअर मार्केटमध्ये सुद्धा जर त्यांनी गुंतवणूक केली तर लॉस होतो, यावर मार्गदर्शन हवंय.
नक्कीच गुरुदत्तांचा प्रश्न आपण न्याय द्यायचा प्रयत्न करूया. आता वकिली पेशा म्हटला की बोलण्याचं काम आलं, वाणीचं वाणीचं काम आलं, म्हणजे वकिली म्हणा, शिक्षक म्हणा, या क्षेत्रासाठी इथे बुध नावाचा ग्रह चांगला असला पाहिजे. तर यांच्या पत्रिकेत बुध चांगला आहे का? उत्तर हो. बुध नावाचा ग्रह चांगला आहे का? उत्तर हो. मित्रा, आम्ही ज्योतिषशास्त्रामध्ये सहावं स्थान, आठवं स्थान आणि बारावं स्थान हे अशुभ म्हणलं जातं. तर आपल्या सहाव्या स्थानात सहा नंबरचा ग्रह आला योगायोगाने आणि तिथे बुध नावाचा ग्रह आलाय, तो वाणीचा, बुद्धी, ज्ञानाचा कारक आहे आणि सोबत रवी आहे. रवी बुद्धातीत योग, आपल्या स्थानात दुसऱ्याचं भलं होईल पण स्वतःचं भलं होत नाही. आणि त्याच स्थानामध्ये शुक्र नावाचा ग्रह नीच राशीत आहे आणि सोबत रवी आहे. शुक्र नीचेचा असलं मग काय करतं, आपण नको त्या गोष्टी आपल्या घडतात आहे. मग सांगितलं आतापर्यंत बोलण्यात आपल्या कार्यक्रम माध्यमातून नीचभंग नावाचा योग, हा योग इथे आहे. पण रवी सोबत असणारा बुध हा शुभ आहे, पण वक्र बुध नावाचा ग्रह स्वर स्वस्थानाचा असून तो वक्री आहे, पण तो उचीच आहे. तो सहाव्या स्थानात असल्यामुळे तो उचीचा घडतोय, परंतु याच्यामुळे आपल्याला मात्र फायदा होत नाही. आता हर्षल नावाचा ग्रह शेअर मार्केटसाठी कोणता ग्रह चांगला असला पाहिजे? हर्षल नावाचा ग्रह चांगला असला पाहिजे, गुरु नावाचा ग्रह चांगला असला पाहिजे. गुरु कुठे पडलाय? तर शनी सोबत पडलेला आहे. प्रत्येक गोष्ट लेट करणार. आपण पैसे गुंतवलेत तर त्यावेळेस शेअर मार्केट गुंतवायच्या आधी शेअर मार्केट वरती वरती तो शेअर वरती जात असेल, गुंतवले की थोड्या वेळानंतर काही दिवसांतर शेअर खाली खाली जातोय. आणि विशेष म्हणजे तो शेअर अशा ठिकाणी खाली जाऊन तो जेव्हा तुम्ही एक्झिट कराल त्यावेळी तो पुन्हा वर चढायला चालू करेल. कारण आपल्या पत्रिकेमध्ये शनी नावाच्या ग्रहासोबत गुरु नावाचा ग्रह आलाय आणि तो सप्तम स्थानात आहे. तुम्ही स्वतःचं माइंड डोकं वापरून तुम्ही आपलं शेअर मार्केट करत नसावेत असे माझे आपले आरोप आहेत. कारण शनी नावाचा ग्रह सप्तम स्थानात आहे, गुरु नावाचा ग्रह सप्तम स्थानात आहे, हर्षल नावाचा ग्रह चांगला पाहिजे, तो मंगळासोबत आहे, तो मंगळासोबत मंगळ निर्णयाचा कारक आहे आणि तो स्फोटक आहे, वृश्चिकेचा मंगळ आहे. म्हणजे मंगलिकात घाई गडबडीत किंवा धड धडकेबाज निर्णय घेऊन शेअर मार्केटमध्ये तरी कधीच कोणाला प्रॉफिट होत नाही. तर या शेअर मार्केट प्रॉफिट होण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या मॅडम. सगळ्यात महत्वाचं, वृश्चिक नावाच्या राशीला मंगळ आहे, म्हणजे मंगळ शांत केले पाहिजे, मग थोडं संयमी शांत कूल व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, शनीसोबत मंगळ आहे तर दुसऱ्याच्या सल्ल्याने नाही, एखाद्या शेअरचं एखाद्या शेअरचं पूर्णपणे अनालिसिस करून स्वतःकडे भांडवल त्या कंपनीचं किती आहे, पब्लिकमध्ये शेअर्स किती आहेत किंवा अदर मोठ्या कंपन्या किती शेअर्स गुंतवलेत, ह्याचं सगळं त्या त्या कंपनीवर कर्ज किती आहे, अशा सगळ्या गोष्टींचं तुम्ही मंथन करून घेताय तर माझा विश्वास आहे तुम्हाला गतिमान प्रगतिशील राहता येईल.
नक्कीच.
म्हणूनच तुम्ही ह्या पत्रिकेत शनीसोबत असणारा गुरु याला कुयोग म्हणतात. खोटारडे, चिटर, लफंगे लोक मिळतात आहे, काहीतरी कोणाचं तरी सांग सांगीव शेअर घेत आहे आणि काही दिवस प्रॉफिट होतं आणि काही दिवसांनी नुकसान होत आहे.
हं.
हे थांबवायचं असेल तर मात्र तुम्हाला शनीसोबत असणारा हा दोष कुयोग, निचभंग नावाचा योग आणि मंगळ दोष शांत करून घ्या.
नक्कीच.
आणि माझा विषय हर्षल नावाचा, अलेक्झांडर नावाचा रत्न धारण करा, शेअर मार्केट गती होईल. पाचू नावाचं रत्न धारण करा आणि तुमच्या व्यवसायातही, तुमच्या वकिली व्यवसायात तुम्हाला यश नक्कीच चांगलं मिळेल.
नक्कीच. नक्कीच सर, आपण पाहिलं की आनंद कुमारजी यांनी अ, ज्या काही तोडगे उपाय सांगितलेले आहेत अ, ते नक्कीच अ, करा आणि त्यांच्या अ, अति अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि स्क्रीनवर जे नंबर दिलेत त्यासाठी तुम्ही ते नोंद करून घ्या आणि त्यावर संपर्क साधून तुम्ही सरांना भेटा, त्यांचं मार्गदर्शन घ्या, ते नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आनंदजी, तुम्ही इथे आलात खूप खूप आभार तुमचे.
जय माता दी.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.